तोंडावर पडूस तर कमून पळू राहिली तू?
अगं, दिवाळी संपत आली ना, लय लाडू खाऊ वाटते.
अगं बाई म्हणजे तुझ्यासारखे माझे पण आलेत. मला सकाळ धरून असे लाडू खाऊ वाटलेत, पण सगळे लाडू आहेत ना माझ्या सासूनी तिच्या पोरीला भरून दिले तर.
अगं, तुला तर डोकंच नाही. थांब, मी जाऊन डबे बघते.
थोबड तोंडाचे, एवढंच माझ्यासाठी ठेवला होता, तो घेऊन पळायला लागली का?
लय तुझी खोडीची सासू, चालले मी.
अगं नको जाऊ, बस थोडा वेळ.
नाही नाही, मला ना केसाची ट्रीटमेंट करायची आहे, रश्मी.
आता तुझ्या केसाला काय रोग आलाय का?
छटक भर केस आहे, केसच नाही वाढत.
बस इथं, आले मी लाडू घेऊन. हा हा हा, धर.
हे काय लाडू आहे काय?
अहो, हे लाडू नाही, हे ॲल्प्स गुडनेस रोजमेरी वॉटर आहे. अगं, माझे पण केस किती छोटे होते, पण ह्याच्यामुळेच वाढलेत. हे बघ, अख्खी बाटली ही संपली लावून लावून. आता म्हणून हे नवीन बाटल्या मागवल्यात. याने ना 12 आठवड्यामध्ये केस वाढण्यास मदत होते. अगं, हे क्लिनिकली प्रूव्हन आहे. हा वॉटर बेस्ड फॉर्म्युला आहे, नॉन स्टिकी आणि नॉन ग्रीसी. हे आपल्या स्कॅल्पला ऑइली नाही ठेवत. हे ना मुळापासून ब्लड सर्क्युलेशन करतं, त्याच्यामुळे केस वाढण्यास मदत होते. ह्याला वापरायचं पण खूप सोपं आहे. स्प्रे करायचं आणि थोडी मसाज करून सोडून द्यायचं.
अगं, हे तर लयच भारी आहे, पण हे घ्यायचं कुठून?
अगं, purplle.com या वेबसाईट वरून किंवा पर्पल ऍप वरून. अजून काय? ए, थोबाड तोंडाच्या मध्ये. लय फुकटी मैत्रीण भेटली बाई मला.